श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? छान ना? चला, आज आहे पंचवीस तारीख, पंचवीस सप्टेंबर, गुरुवार आणि नवरात्रीचा चौथा दिवस. नवरात्रीचा चौथा दिवस काय घेऊन आलाय, कुठल्या देवीचा आहे? तर हा कुष्मांडा देवीचा आहे. पिवळा रंग आहे आणि नैवेद्य काय आहे? तर आजचा नैवेद्य आहे मालपुवा. तर हे झालं देवीचं. आज देवी आपल्याला काय मेसेज देणार आहे किंवा युनिवर्स आपल्याला काय मेसेज देणार आहे ते आपण हे कार्ड काढून बघणार आहोत की आपल्या सगळ्यांसाठी किंवा पर्टिक्युलर खास राशींसाठी काय मेसेज आहे. चला तर मग कोणतं कार्ड येत आहे? सगळ्यांची उपासना चालू आहे ना? आपण काय करायचंय, ओम दु दुर्गाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायचंय, म्हणजे आपलं कार्ड चांगलंच येईल. कोणतं आलेलं आहे कार्ड? हे बघा, हे पंख पसरून उभे असलेले हे देवदूत आहेत आणि ते बिगुल वाजवत आहेत. पंख पसरलेले आहेत त्यांनी आणि हे सगळे खाली दिसतात हे मृतात्मे आहेत. पण घाबरून जाऊ नका, हे मृतात्मे हे सुद्धाही बागुल ऐकून पॉझिटिव्ह झालेले आहेत. ह्या सुंदर अशा आवाजाने ते खूप पॉझिटिव्ह म्हणजे म्हणतात ना की त्यांना खूप आनंद झालेला आहे. म्हणजे म्हणतात ना की एक मेलेला माणूस जिवंत होतो. कसा? मेलेला म्हणजे खरंच मेलेला असं नाही, तर एखादी आशा असते आपल्याला कामाची आणि ती आशा परत निर्माण होणं म्हणजे काम आपलं होत नसतं आणि कुठून तरी आपल्याला मेसेज, फोन येतो किंवा कोणतरी सांगतं की तुझं हे काम होणार आहे, तेव्हा आपल्याला जो आनंद होतो तो हा आनंद आहे. आणि हे जे कार्ड आहे अत्यंत सकारात्मक पॉझिटिव्ह कार्ड आलेलं आहे. बघा, नवरात्र चालू आहे, परत एकदा सांगते, आणि सगळे सकारात्मक कार्ड आपल्याला देव देत आहेत, देवदूत आहेत आणि देवा थ्रूच हा मेसेज आपल्याला येत आहे. सगळ्यांसाठी हा मेसेज आहे, खास करून चंद्राच्या राशी, मंगळाच्या राशी, कारण की लाल रंग आहे इकडे बघा, हे पंख जे आहेत लाल रंगाचे आहेत आणि याच्यावर तुम्हाला दिसत असेल तर वीस आकडा आहे, म्हणजे रोमन आकड्यात लिहिलेलं आहे, तर हा वीस आकडा आहे म्हणजे दोन आकडा चंद्राचा आहे. तर हे असू शकतं की मंगळाच्या राशी किंवा चंद्राची रास कर्क या लोकांसाठी हा खास मेसेज आहे. आपल्या सगळ्यासाठी तर आहेच. हे अत्यंत शुभ कार्ड आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे, गूढ रहस्य आहे. म्हणजेच तुमची जी कामं अडकली आहेत ती नक्की होतील या दिवशी, म्हणजे आजच्या दिवशी गुरुवारी देवीची उपासना करा, घराबाहेर पडा. हे कार्ड जे निघालंय ते निर्णय शक्तीचं प्रतिनिधित्व करणारं कार्ड आहे. तुम्ही एखादा निर्णय घेतला तर तो नक्की पूर्ण होईल. ठाम निर्णय घ्या आणि सुरुवात करा, तुम्हाला चांगला संदेश येऊ शकतो, त्यामुळे घाबरून जाऊ नका. देव आपल्या सतत बरोबर आहे, त्यामुळे न चुकता आपल्याला कमेंटमध्ये स्वामींचं किंवा देवीचं नाव लिहायचंय. धन्यवाद.